वैद्यकीय शिक्षणासाठी शुल्क सवलत डब्ल्यू एस घटकातील विद्यार्थ्यांना दिलासा आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांना पाठबळ वैद्यकीय अभ्यासक्रमात डब्ल्यू एस विद्यार्थ्यांना संधी महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्ह अपडेट महायुती सरकारने वैद्यकीय शिक्षणाच्या अभ्यासक्रमाला जे विद्यार्थी प्रवेश घेतील त्यांच्यासाठी संपूर्ण शुल्क भरण्याची सक्ती नको असा निर्णय घेतलेला आहे त्यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होतंय ते होणार नाही राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजना अंतर्गत जी रक्कम विद्यार्थ्यांना मिळते ती रक्कम बँक खात्यावर जमा झाल्यावरच विद्यार्थी महाविद्यालय जमा करतात त्यामुळे आता विद्यार्थ्यांकडून पन्नास टक्केच रक्कम प्रवेश यावेळी घेणे अपेक्षित आहे असा निर्णय शासनाने घेतलेला आहे यामुळे प्रवेशाच्या वेळी पन्नास टक्केच रक्कम आता विद्यार्थ्यांना भरण्याची गरज नाही यामुळे पात्र विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती स्वरूपात जे शिक्षण शुल्क बँकेत जमा होते ते प्रवेशाच्या वेळी घेऊ नये असा हा महत्त्वाचा निर्णय शासनाने घेतलेला आहे वैद्यकीय शिक्षण प्रवेशावेळी पन्नास टक्के शुल्क भरा विद्यार्थ्यांच्या शिक्षणात खंड पडणार नाही विद्यार्थ्यांच्या पालकांची काळजी दूर विद्यार्थ्यांवरील ताण तणाव नाहीसा होणार सरकारने वैद्यकीय शिक्षणाच्या अभ्यासक्रमात जे विद्यार्थी प्रवेश घेतील त्यांच्यासाठी संपूर्ण शुल्क भरण्याची सक्ती नको असा निर्णय घेतलेला आहे यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होणार नाही राजश्री शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजने अंतर्गत जी रक्कम विद्यार्थ्यांना मिळते ती रक्कम बँक खात्यात जमा झाल्यावरच विद्यार्थी महाविद्यालयात जमा करतात त्यामुळे आता विद्यार्थ्यांकडून पन्नास टक्केच रक्कम आहे असा निर्णय शासनाने घेतलेला आहे पात्र विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती स्वरूपाचे शिक्षण शुल्क बँकेत जमा होते ते प्रवेशाच्या वेळी घेऊ नये असा महत्वाचा निर्णय शासनाने घेतलेला आहे महाराष्ट्र न्यूज लाईव्ह अपडेट